आणलं का? हं?
हम्म.
श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण सर्वांचं? स्वागत आहे आपल्या सर्वांचं लाईव्हला. सोहा दादा, श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण? झालं का जेवण सर्वांचं? लाईट गेली लाईट. लाईट गेली आमच्याकडं लाईट. बहार लाईक डन. गोल का फिरतं? अक्षरदा, येऊ का जाऊ? या या या. स्वागत आहे तुमचं लाईव्हला. श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण अक्षरदा? बहा दादा, किती डेटा आहे शिल्लक? डेटा शिल्लक नाही, त्यांच्या मोबाईलचं हॉटस्पॉट ऑन केलं आहे. माझा डेटा संपला. अक्षरदा, जेवण करायला चाललोय. बरं, करा करा. विठ्ठल दादा व्लॉग, नमस्कार. नमस्कार विठ्ठल दादा, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह लाईव्हला. झालं का जेवण विठ्ठल दादा? गजानन सूर्यवंशी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजय. गजानन दादा, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. गजानन दादा, जेवण झालं का? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. <clears throat> ये ग ये लाईट, <laughs> ये ग ये ग लाईट. उन्हाळ्याचं तर असंच असतं लाईटीचं. पांडू दादा, हॅलो, बोला पांडू दादा. श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी आले लाईव्हला.
विठ्ठलदादा म्हणतात, प्रियांका लांबाडे हाय ताई. हाय प्रियांका ताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जे पण नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बहिणीला सपोर्ट करा. विठ्ठल दादा म्हणतात, लाईव्हवर आलेल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मनापासून. ताईंच्या लाईव्हवर आपण आलात, धन्यवाद. धन्यवाद विठ्ठल दादा, thank you so much. Priyanka ताईंचं जेवण झालं का ताई? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? पूर्वा आपटे, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ पूर्वाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. झालं का जेवण? प्रियांका ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? मी विशाल दादांची बायको, ओळखलं का? विशाल दादा, आडनाव सांगा बरं. उजेड कसा काय? चार्जिंगचा बल्ब आहे दादा, ही चार्जिंगचा बल्ब आहे. सोमनाथ गांगोडे हाय. पूर्वाताई आपटे नाही ओळखलं. पूर्वाताई, नाही ओळखलं मी. संदीप दादा नमस्कार ताई. आले का? फिरून फिरून आले संदीप दादा. लाईक दंड. श्री स्वामी समर्थ संदीप दादा, thank you so much. Like केलं, ॲड झालं लाईक. बहार दादा, गायब होऊ नका. <clears throat> Shri Swami Samarth. जेवण झालं का? <clears throat> जेवण झालं का? हे बघा बहार दादा, लाईट गेली बघा. हो का, हे बल्ब कसा करतोय दिसला का? लाईट गेली आहे, खरंच गेली आहे. हे पुढचा चार्जिंगचा बल्ब आहे. अक्षरदा, संदीप दादा माणसांची लाईव्ह चालू आहे. <laughs> संदीप दादा, जेवण झालं माझं ताई. अक्षरदा हसतात. ओके, माझं पण जेवण झालं. दादा हॅलो करतोय, हॅलो बल्ब. <laughs> बरोबर, सगळ्यांना हॅलो बोलतोय. सोमनाथ दादा, जेवण झालं का? हो सोमनाथ दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? कसे आहात सांगा. माझं जेवण झालं सोमनाथ दादा, तुमचं झालं का? फोटो काढतोय, फोटो. बल्ब फोटो काढतोय. लहानपणी आठवतं का, कोणाच्या लग्नामध्ये गेल्यानंतर कॅमेऱ्यात चमकला तर हा माझा फोटो निघला. <laughs> तसं आहे माझ्या बल्बाचं पण फोटो काढण्याचं काम चालू आहे. अक्षरदा, संध्या जेवण झालं का? संदीप दादांचं जेवण झालं. अक्षय, <clears throat> Sandeep दादा म्हणतात, अक्षय दादा नमस्कार. अक्षय, तुला संदीप दादा नमस्कार बोलतात.
बाहेर दादा, आईचा आहे फोन, हा माझा चार्जिंगला आहे. बरं, ठीक आहे. संदीप दादा, जेवण झालं? अक्षयदादा, अक्षयदादा, जेवण झालं संदीप दादांचं? मग बाकी सर्व मजेत आहेत ना? अक्षरदा नमस्कार. पूर्वाताई, मी ओळखलं नाही. विशाल, विशाल दादा, नाही ओळखलं मी. पूर्वाताई आहेत का गेल्या? बालाजी भुतेकर दादा हाय. हाय बालाजी दादा, काय चाललंय? झालं का जेवण? संदीप दादा, पुरण घुमून आलो ताई. पूर्ण घुमून आले. बघितलं मी. <laughs> लाईव्हला होते तुम्ही, बघितलं मी. ताईंच्या लाईव्हला होते तुम्ही. नाराज आहेत का ताई विचारत होते, बघितलं मी. अक्षरदा म्हणतात जेवण करतोय, जेवायला या. चार्जिंग एक टक्के राहिले. अक्षरदा, मग लाईव्ह बंद करा, चार्जिंगला लावा मोबाईल आणि जेवण करा. शांतपणे जेवण करा. मोबाईल बघत बघत जेवण करू नका. दादा, मला कागदाचा कॅमेरा आवडतो खूप. कॅमेरा म्हणलं की आठवतो. आठवतो का? हां, टक करून <laughs> त्याच साईडला निघतो कागद. आलं लक्षात. आम्ही पण करायचं तसे कागद. आठवलं ना? योगेश दा बोला, ताई जेवण झालं का? हो योगेश दा, जेवण झालं. तुमचं झालं का? श्री स्वामी समर्थ योगेश दा. बालाजी दा, लई दिवसाने आलीस लाईव्ह. <clears throat> हो ना दादा, बालाजी दादा खूप दिवसांनी लाईव्ह आले नाही. दुपारी पण आलते मी लाईव्हला, तुम्ही नाही आले. दुपारी घेतली होती मी लाईव्ह, तुम्हीच नाही आले. दुपारी नाही, चार वाजता घेतले. सोमनाथ दादा, तब्येत बरी आहे का? हो सोमनाथ दादा, माझी तब्येत मस्त आहे. तुम्ही कसेच सांगा. संदीप दादा, फुलपाखरू भेटलं का आज ताई? हो भेटलं, तुम्हीच नाही भेटले. <laughs> चार वाजता फुलपाखरू आलं तर तुम्हीच नव्हते आले. <clears throat> आमचं झालं जेवण. अच्छा, मग सोमनाथ दादा, आज काय स्पेशल? योगेश दादा, जेवण झालं का? बाहेर दादा, जेवण झालं का? बालाजी दादा, दुपारी काम असते. अच्छा. बालाजी दादा, काय होतं माहिती का, मी लाईव्ह चालू केली ना, सानू लगेच मोबाईल घेते. बॅग घे, बॅग घे, बॅग घे म्हणून ओरडत असते आणि मोबाईल तिला पाहिजे असतो, म्हणून मग लाईव्ह बंद करायला लागते मला. म्हणून मी आता जास्त करून माझ्याच हातात मोबाईल घेत नाही. माझ्या हातात दिसला ना मोबाईल की लगेच मागते मोबाईल. मग त्यापेक्षा आपणच नाही मोबाईल घ्यायचा. लय मी टाळते मोबाईल हातात घ्यायचा. आता ती बाहेर गेलेली आहे तिच्या बाबांसोबत, त्याच्यामुळं मोबाईल घेतला मी आणि लाईव्ह चालू केली. योगेश दा, हो ताई झाला. संदीप दादा, बाहेर गेलतो ताई आज. बरं, आज काय फिरायला गेलते काय? बाहेर दादा, घाबरायचं, नवीन माणूस एकटा असलं की भूताच्या सिनेमात असंच होतं. <laughs> बरं. कोणी भिवू नका बरं का. माझा बल्ब तो गेलेला आहे, चार्जिंगचा बल्ब होता, गेलेला आहे. आता त्याला दोन वर्ष झाली, एक वर्षाचीच वॉरंटी असते, दीड वर्ष चालला तो बल्ब. आता त्याची चार्जिंग राहतच नाही. लाईट गेली ना की ते तसं चकमक चकमक करायला चालू करतो. त्यामुळे कोणी घाबरू नका. सोमनाथ, लाईन कमी पडते. लाईन कमी पडते नाही समजले हो मी सोमनाथ दादा, तुम्हाला काय म्हणायचं आहे. भारत शाब्बास, फार छान. <laughs> मागे भिंतीवर हातासारखं काय दिसतंय? <laughs> आता मी कुठं जाऊ? हां. दादा, मालूम आहे का आपली I D बनवून येतात? हो म्हणली मला फुलपाखरू की फेक I D आपल्या नावाची I D बनवतायत आणि येत आहेत. मी एवढं म्हणजे आता माझंच लक्ष नसतं. आई सोमनाथ दादा, तुमचा मोबाईल चार्जिंग आहे का? हो, आहे ना. अश्विनी ताई, हाय ताई, झाले का जेवण? अश्विनी ताई, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. फर्स्ट टाइम लाईव्हला आलात, आभारी आहे मी तुमची. तुम्ही लाईव्हला आलेलं बघून मला खूप भारी वाटलं. माझं जेवण झालं, तुमचं झालं का? बाहेर कुणाची सावली आहे मागे? <laughs> माझीच आहे ना. घाबरू नका, माझीच सावली आहे. अश्विनी ताई, हो, फर्स्ट टाइम. खूप मस्त वाटलं अश्विनी ताई, तुम्ही लाईव्हला आले ना, खूप छान वाटलं. मी तुमचे रोज व्हिडिओ बघते, सुटत नाही माझ्या बघायचा. सगळे व्हिडिओ बघते मी. आज तुमचे दहा व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर तुम्ही अपलोड जर केले असतील ना तर नाही बघितले. आज पूर्ण दहाचे दहा व्हिडिओ बघितले तुमचे. साडीवरचे, साडीवर छान दिसतात. आणि खरं सांगायचं म्हणजे मी तुम्हाला कमेंट पण केली आहे, तुमचे केस लय मस्त आहेत, केस छान आहेत. अश्विनी म्हणतात मी पण जेवत आहे. भरदा नाव सेम, वय सेम. हो. ही टाकत होतो इमोजी. अच्छा. अश्विनी ताई, सगळ्यांच्या लाईव्हला जायला जमत नाही. हां, thanks, welcome. आली आता सनू, सनू आली आता, मोबाईल मागतेच, झोपत नाही. दोनच मिनटं फक्त. सगळ्यांना वाटतं फेक हेअर आहे. नाही नाही, ओळखायला येतात ना फेक हेअर. बघितलं संदीपदा, तुमच्या नावाच्या दोन I D फिरत होत्या काल.
मी नाही मोबाईल बघत. चार्जिंगला लावलं, लाईट गेली. मग काय काय नाही. संदीप, माझी नावाची दोन I D बनवून ममता ताईचे लाईव्हवर बेकार कमेंट केली ताई. अरे देवा. बहादर फेकच वाटत आहेत, खरे आहेत का? खरेच आहेत. आणि अश्विनी ताई म्हणतात लाईट गेली का? हो. सोमनाथ दादा बोलतो, मचक मचा करतो, त्याला लाईट कमी पडते.
चल हो, घे गार पाणी धर, चल. पाणी धर.
ओ.
धर, चल.
कुठे टाकून काय?
हो, घेत आहे, चल. धर, पाणी.
काय म्हणते हो हे?
पाणी धर, चल.
बॉटलमध्येच टाकून प्यायचे. संदीप दादा, लाईन गेली का ताई? हो, लाईट गेली. अश्विनी ताई, तुमचे गाव कोणते ताई? पुणे. पुण्यावरून येत आहे मी. तुम्ही कुठून? तुमचे बाळूमामाचे व्हिडिओ छान असतात. बाळूमामाचे पण मी व्हिडिओ बघितलेत, पण शॉर्ट व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ बघते मी. सांगली, अच्छा, सांगलीचे आहेत का? नाईंटी थ्रीचे आहेत का ताई तुम्ही? संदीप दादा, कंप्लेंट केली मी. कंप्लेंट केली मी. कुठं केली आहे? जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
कशाला टाकले बघून काढू. निघत नाही.
बॉटल घेतली का तुम्ही भरून? हो, नाईंटी थ्री. संदीपदा पोलीस स्टेशनला. बरं. बहर दादा, माझा गेस नाही चुकत. बघून तर कोणी पण म्हणतं ना मग. A J vlog ninety three, त्यांच्या आय डीचंच नाव दिले त्यांनी तसं तर काय. मग तुम्ही म्हणणारच ना नाईंटी थ्री त्यांचं डेट ऑफ बर्थ इयर आहे. मग गेस कसला गेस?
तुमचा केस चुकत नाही. <laughs> गेस नाही, केस चुकत नाही. ये ग बाई ये, कधी यायची? जे नवीन असेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. वरती सी सीला बसलेले लोक म्हणत असेल काय काय बघणार आहे, अंधार कसा दिसतोय. संदीप दादा, काय जेवण केलं ताई?
असं वाकडं करायचं. समजलं?
समजलं.
त्यात टाकायचं नाही. धर हातात.
बरं, जन्मवर्ष टाकलं असेल नावात हा गेस.
खाली टाकायचं नाही त्याच्यात.
अच्छा अच्छा बच्चा. फेसवरून तर दोन हजार तीन दिसतंय. संदीप दादा, सी सीवरचे I D बनवते. बरं. फेक I D लई यायला लागले आता, लय फिरायला लागलेत फेक I D.